आणि मी खात्री पुन्हा देतो तुम्हाला का येणाऱ्या कालावधीमध्ये नगरपालिकेवरती महायुतीचा भगवा फडकवून तो कशासाठी, तर सामान्य जनतेच्या विकासासाठी. आम्हाला ॲपच्या माध्यमातून नाही घ्यायचं, आम्हाला जनतेच्या दारात जाऊन त्यांचे प्रश्न समजून घ्यायचे, आम्हाला AC मध्ये बसून प्रश्न लोकांचे समजून नाही घ्यायचे. तर आज सुद्धा मी असेल, आमचे कार्यकर्ते असेल, महायुतीचे पदाधिकारी असेल, हा प्रत्येक पदाधिकारी कार्यकर्ता प्रत्येकाच्या घरात जातोय, प्रत्येकाच्या अडचणी समजून घेतोय आणि पुढे जातोय. त्यामुळे मला खात्री विश्वास आहे, जो ऐतिहासिक निर्णय तुम्ही एक वर्षापूर्वी घेतला होता तोच निर्णय पुन्हा घेऊन संगमनेरचा जो विकास आपल्याला पुढे घेऊन जायचा आहे यासाठी साथ देशाल. येणाऱ्या पुढील कालावधीसाठी प्रत्येक ठिकाणी मी भेटणार आहे, कॉर्नर सभा घेणार आहे, बैठका घेणार आहे, त्यावेळेस त्या त्या भागातील प्रश्नांवरती मी बोलल. पण एवढं नक्की सांगल का नगर विकास खातं सुद्धा आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांकडेच असल्यामुळं संगमनेरच्या शहराच्या विकासासाठी सुद्धा आपल्याला फक्त आणि फक्त आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब मदत करू शकता. त्यामुळे संगमनेरकर सुद्धा निश्चित चांगला निर्णय घेतील.